श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, आपल्या धर्तीवरील जे त्रिविध ताप असतात, भौतिक ताप असो, दैविक ताप असो, आध्यात्मिक ताप असो, या सर्व तापापासून आपण मुक्त होऊ शकतो. भौतिक तापापासून अनेक आपल्याला रोगराईचे संकट येऊ शकते आणि दैविक ताप जो असतो तो नैसर्गिक संकटही आपल्यावर येते आणि हे जे संकट आपण सहज दूर होऊ शकतात. म्हणजे हे जे त्रिविध ताप जे आहेत, हे त्रिविध ताप आपण सहज या तापापासून दूर होऊ शकतो. भगवंताचा, दत्तप्रभूंचा एक ध्यान मंत्र आपण नित्य जपा. आपल्याला त्रिविध ताप कधीही दुःख देणार नाहीत. आपण त्याच्यापासून मुक्त होत जाऊ. तो ध्यान मंत्र असा आहे: जटाधारम पांडुरंगम शूलहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रेयमहं भजे. मालाकमंडलो रथः कर्यस्त्रयुग्मे मध्यस्थपाने युगले डमरू त्रिशूले ऊर्ध्वस्थकर्योः शुभशंखचक्रे वंदे तमत्रिवरदं भुजषटकयुक्तम. हा जो दत्तप्रभूंचा जो ध्यान मंत्र आहे हा नित्य जर आपण जपला आणि त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्तप्रभूंच्या महामंत्राचा 7 माला जर आपण जाप केला तर धर्तीवरील कोणतेही त्रिविध ताप आपल्याला कधीही दुःख देणार नाहीत. आपण त्याच्यापासून नित्य मुक्त राहू. दत्तप्रभूंची कृपा आपल्यावर हमेशा नित्य आपल्यावर कृपादृष्टी राहील. म्हणून फक्त या ध्यान मंत्राचा एक माला जाप तुम्ही सकाळी करायचा. दत्तप्रभूंची पूजा अर्चा झाल्यानंतर फक्त एक माला जाप करायचा आणि 7 माला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा करायचा. आपण त्रिविध तापापासून मुक्त होऊ. आपले जीवन कधी दुःखमय होणार नाही. आपण सुखमय होऊ आणि दत्तप्रभूंची कृपा आपल्यावर नित्य राहील. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव.